नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये तर आधी मी तुमचं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या घरी पण आता बाप्पा थोड्याच वेळामध्ये विराजमान होतीलच. थोडीशी तयारी बाकी आहे, तुम्हाला मी दाखवतो. थोडीशी तयारी झाल्याच्यानंतर आपण आपल्या बाप्पाला विराजमान करणार आहोत आपल्या घरी. थांबा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, थोडंसं काम अजून बाकी आहे, मग आपले बाप्पा आपल्या घरी विराजमान होतीलच. मग आता टायमिंग आपण आपल्या बाप्पाला विराजमान केलेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. आता आपण बाप्पाच्या पाया वगैरे पडूया. चला आता आपण बाप्पाच्या पाया पडून घेऊया. आणि मम्मी पूजा करते बाप्पाची. खूपच सुंदर मूर्ती दिसते आपल्या बाप्पाची. फायनली आम्ही लोक आता घरातल्या बाप्पाला स्थापन करून आता वाडीमध्ये आलेलो आहे, जुन्या घरामध्ये. तिकडच्या बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवायला. घरातल्या बाप्पाला तर आम्ही स्थापन करताना तुम्ही बघितलंच असेल कसं आम्ही लोकांनी स्थापना केली बाप्पाची. आणि आमच्या लोकांच्या परंपरा वगैरे तुम्हाला समजल्या असतीलच थोड्याफार, आत्ता अजून समजतच राहतील. या ब्लॉग्स व्हिडिओमधून तुम्हाला समजतच राहतील आमच्या गावातल्या परंपरा काय आहेत, परंपरा, जुन्या परंपरा व सर्व काही. आता आम्ही लोक जुन्या घरी पोचलो आहोत. फायनली आता आम्ही लोक जुन्या घरी पोचलो आहोत, पूर्ण फॅमिली आलेले आहोत. तर इकडे आम्ही आपल्या ह्या घरातल्या बाप्पाच्या पाया वगैरे पडणार आणि बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवू.
आता गॅस सुपारी.
फायनली आपण जुन्या घरातून तर आता बाहेर निघालेलो आहोत. आता आपण संतोष काकांच्या घरी जाऊया, पाया वगैरे पडूया तिकडे जाऊन आणि मग बघूया पुढे कुठे जायचं ते.
बारका बघ. हा.
हा संतोष काका यांच्या घरातला बाप्पा आहे. खूपच सुंदर असा देखावा केलेला आहे. उज्जैन के महाकाल असा देखावा आहे. खूपच सुंदर डेकोरेशन आहे. आत्ता आपण वाडीमधून गणपतीच्या पाया वगैरे पडून तर आलेलो आहोत आणि आता आपण घरी जायला निघालोत, कारण का घरी भूक तर खूप लागली आहे. सकाळपासून काय खाल्लं नाही जास्त. बाप्पाची प्रतिष्ठापना करायची होती म्हणून आता आपण घरी जाऊन जेवूया वगैरे. जेवायला तर आज मोदक असणारच आहेत, मोदकावर ताव मारायचा आहे. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल, ब्लॉग येईलच, त्याच्यामध्ये तुम्हाला कोकणामध्ये भजन वगैरे आरती वगैरे कसं करतात ते दिसून जाईल. आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर काय करायचं हे तुम्हाला माहितीच आहे. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि जर गणपती बाप्पा मोरया, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. फायनली घरी तर आलोय आणि इकडे सर्व बघू शकता, सर्व आमचं सहपरिवार एकत्र जेवायला बसलंय. आता आम्ही लोक जेवायला बसतोय आणि ब्लॉग आपण इकडेच एंड करूया. तुम्हाला माहिती आहे, जर चॅनलवर नवीन असेल तर काय करायचं ते. चला तर मग आपण आता जेवूया आणि हा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि रात्रीसुद्धा एक ब्लॉग येईलच, तो सुद्धा नक्की बघा.
जीवन करे अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर जाणिये यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. हर हर.